नमस्कार, आज आपण चिकाचा मऊसूत खरवस कसा करायचा ते पाहतोय. त्यासाठी अर्धा लिटर म्हशीचं चीक घेतलंय, अर्धा कप दूध, ड्रायफ्रुट्स, केशर, जायफळ पूड, ओलं खोबरं, जिरं, हळद घेतलं आहे. आता अर्धा कप दूध बाउलमध्ये काढून घेतलं. त्यात दूध मिक्स करून ते ढवळून छान गाळून घेतलं. नंतर त्यात म्हशीचं चीकसुद्धा गाळून घेतलं. वर वेलची पावडर घालून मिक्स करून ढवळलं. वर केशर आणि ड्रायफ्रुट्स घातलं आणि एका पातेल्यात दीड ग्लास पाणी गरम करून त्यावर एक असा डबा ठेवला. पूर्ण दुधाच्या फक्त पाऊण भाग दूध ओतून घेतलं. वर वेलची पावडर, जायफळ पूड, केशर आणि पिस्ता घालून झाकण लावून सुरुवातीला मोठ्या गॅसवर दहा मिनिट आणि नंतर मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिट शिजायला ठेवलं. दुसरीकडे खोबरं, जिरं आणि हळद मिक्सरला वाटून त्याचा चांगला रस काढून घेतला. हा रस उरलेलं दूध ठेवलं होतं त्यात मिक्स करायचा आणि ढवळून कुकरच्या टीनमध्ये किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचा आणि वर वेलची, जायफळ पावडर, केशर आणि पिस्ता घालायचा. कुकरमध्ये एक ग्लास पाणी ठेवून त्यामध्ये दुधाचा टीन ठेवून कुकरच्या झाकणाची शिटी काढून सुरुवातीला मोठ्या गॅसवर दहा मिनिट, नंतर मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटपर्यंत कुकरचं झाकण लावून शिजायला ठेवायचं. तोपर्यंत पातेल्यातला खरवस कसा झाला आहे ते पाहायचा. तर पातेल्यातला खरवस सुद्धा तयार आहे आणि कुकरमधला सुद्धा खरवस तयार आहे. आता दोन्ही भांड्याच्या कडा सोडून खरवस काढून घ्यायचा, त्याच्या वड्या पाडायच्या. बघा किती मस्त पातेल्यातला खरवस तयार झाला आहे. तसंच खोबरं घातलेला खरवस पण छान झाला आहे. तर ही गोड रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की सबस्क्राईब करा, एन्जॉय करा. धन्यवाद.